City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री समर्थ वाचनालय देगलूर येथे संविधान दिन उत्साहात साजरा. देगलूर येथील श्री समर्थ वाचनालयात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी संविधान ग्रंथाचे पूजन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. ओबीसी नेते गंगाधरराव भांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. कार्यक्रमात संस्थेचे कार्यवाहक अविनाशराव देशपांडे हसनाळकर, कोषाध्यक्ष देवेंद्र मोतेवार, क्षीरसमुद्राचे सरपंच आनंदराव राजुरे, गौतम बनसोडे, संतोष बावगे, चंद्रकांत ठाणेकर, गोविंदराव माधवराव राणे, गिरीश दीक्षित, डी एम सुकणे, राजेंद्र मंडगीकर, ग्रंथपाल पुंडलिक कदम, जयराम गुरुपवार, सुमित माणेकर, दत्ता अमृतवाड, विठ्ठल पुठ्ठेवाड यांच्यासह शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळकर, देगलूर.
त्यानंतर या देशामध्ये अनेक व्यक्ती महापुरुष होऊन गेले, परंतु मित्र कुणालाही भारताची घटना लिहिता आलेली नाही. अनेक कायदे पंडित होऊन गेले. या देशामध्ये जगामध्ये कमीत कमी फक्त आपला चारच व्यक्ती आहेत विद्वान, त्या विद्वानामध्ये बाबासाहेब एकच व्यक्ती आहे. आणि या भारताची घटना कुठल्याही कायदे पंडितांना तयार केलेली नाही. अथंग परिश्रमानं बाबासाहेबांना भारताची घटना तयार करून या जगाला समता, स्वता, बंधुता, न्याय यांचे न्यायानं वागण्यासाठी भारतीय राज्यघटना दिली. आता राज्यघटनेवर जर बोलायचं झालं तर मित्रो, अटल बिहारीच्या काळामध्ये राज्यघटना पुनर्वलोकन समिती तयार केली. त्या त्या समितीच्या त्या समितीच्या विरोधात महाराष्ट्रात नव्हतं तर भारतामध्ये आम्ही आंदोलन केलं, सर्वच पक्षानं त्याला साथ दिली. तेव्हा अटल बिहारी वाजपेयीनं घटनेचं पुनर्वलोकन समिती कॅन्सल.
ते अबाधित राहण्यासाठी त्याचं उल्लंघन होऊ नये म्हणून हे एक बंधन असते आणि त्याच्यासाठी आपल्याला पण काही कर्तव्य पार पाडावे लागतात. हे दोन्ही बाजू आहेत त्याच्यामध्ये. नुसतं हक्क अबाधित राहणं नाहीये, तर त्याच्यामध्ये आपल्यासाठी काय कर्तव्य आहे हे सु-, हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. नियम तयार केले पण त्या नियमाची अंमलबजावणी कशी होते हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपला सुद्धा सहभाग असायला हवा. नियम तयार केले गेले, जर आपण नियम पाळलेच नाही मग त्या संविधानाला काही अर्थ आहे का? हे जे म्हणजे इतक्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये हा जो म्हणजे संविधान लिहिण्याचा जो म्हणजे अत्यंत धाडसाने लिहिले गेलेला जो प्रयत्न आहे, पूर्ण जगामध्ये नंबर एकची राज्यघटना म्हणून आपल्या संविधानाकडे पाहिलं जातं. आणि परवा जो लोकसभेमध्ये जो धिंगाणा झाला लोकसभेमध्ये, म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर, तर तिथे जो धिंगाणा गेला की दोन हजार.